आम्ही सगळ्याकडे जाऊन न्याय मागायचे प्रयत्न केले, पण आम्हाला कुठून सुद्धा न्याय मिळालेला नाही आहे.
डुप्लिकेट सह्या मारून तिनं सातबारा सह्या केल्या सर तिनं.
अशा अधिकाऱ्यांना, भ्रष्ट अधिकाऱ्यांना पॉकेट पोचलं जातं का? Jantarajya News चॅनलच्या जनता दरबारमध्ये पहिल्यांदा आपलं स्वागत करतोय. आपण आमच्याकडे आलात, नेमकं का आलात आणि कशासाठी?
मी माझ्यासाठी आणि माझ्या भावासाठी न्याय घेण्यासाठी आले.
म्हणजे तुमच्यासाठी आणि तुमच्या भावासाठी न्याय मागण्यासाठी आमच्या चॅनलमार्फत पोलीस प्रशासनाला जागृत करण्यासाठी आलात.
हां, मार्फत हो.
वाद नेमका कशाचा आहे? प्रॉपर्टीचा?
प्रॉपर्टीचं.
किती भाऊ आहेत?
मला 3 भाऊ आहेत आणि मी एकटी आहे.
3 भाऊ आणि तुम्ही एकटे आहेत. आणि ही प्रॉपर्टी नेमकी कुठं आहे?
एक प्रॉपर्टी आहे म्हणजे एक आदित्यनगरमध्ये आहे आणि एक निर्मितीच्या म्हणजे अलीकडं आहे.
निर्मिती विहारच्या अलीकडे काय म्हणजे सुपर बाजार आहे?
च्या अलीकडं आहे, हां. हा, सुपर बाजार आहे.
2 मजली बिल्डिंग आहे का ती?
हा, 2 मजली.
तर आता नेमकं तुमच्या मोठ्या भावाचं नाव काय म्हणजे?
माझ्या मोठ्या भावाचं नाव आबिद अब्दुल मजीद खलीफा आहे.
हां.
आणि 2 नंबर भावाचं नाव जावेद अब्दुल मजीद खलीफा.
आणि 3 नंबर भावाचं नाव काय?
साजिद अब्दुल मजीद खलीफा.
मग ह्या 3 नंबर भावाला नेमकं या दोघांनी काय केलंय? प्रॉपर्टीमधून बेदखल केलंय?
हा, बेदखल केलं त्यांना.
मग ह्याची तक्रार वगैरे पूर्वी पण तुम्ही दिली आहे का?
हो, दिली आहे.
दिली आहे.
हो, दिली.
पोलीस प्रशासनाकडे दिली आहे?
हो, दिली आहे.
मग त्यात तुम्हाला काय न्याय नाही भेटला?
नाही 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 भेटलं.
तर नेमके हे दोघं काय करतात काय? म्हणजे बारक्या भावाला काय सतवणे किंवा तुम्हाला
हा, स्वतः त्रास देणे वारंवार, पैसे जर मागे तर नाही देणार, तुझं तू बघून घे.
म्हणजे ही जी प्रॉपर्टी बनवली तुमचे वडील आई वडील असताना सर्वांनी एकत्रित एकत्रित असताना ही प्रॉपर्टी तयार झाली.
हो, एकत्रित केली. हो, प्रॉपर्टी तयार झाली.
नंतर ना आता सर्व वाटणी, म्हणजे आई वडील आहेत का आता?
नाही आहेत आई वडील.
आई वडील नाही आहेत.
नाहीत, एक्सपायर.
मग आता एक्सपायर झाले तर सर्व फाटाफूट म्हणजे वेगवेगळे झाल्यासारखे झाले.
वेगळे झाले.
मग प्रॉपर्टीची वाटणी का केली नाही आणखी?
नाही.
सर्वाला समान का दिलं नाही?
तिनं म्हणते जसं आहे तसं चालू दे.
हां.
म्हणजे फक्त माझ्या छोट्या भावाला कसं 4000 द्यायचं महिन्याला आणि तिच्या मुलाचं शिक्षण पण तिनं 4000मध्येच बघायचं. आणि मला पण कसं दमदाटी करून 8.5 लाख रुपये मला पण दिलेत. म्हणजे
म्हणजे तुम्हाला दमदाटी देऊन कशाचे पैसे दिले तुम्हाला नेमके?
म्हणजे तुझं एवढंच हक्क बसतंय प्रॉपर्टीवर.
प्रॉपर्टीवर. म्हणजे तुम्ही एक मुलीच्या नात्याने आई वडील वारल्यानंतर भावाकडे प्रॉपर्टीचा हिस्सा मागण्यासाठी गेलात तर तुम्हाला धमकावून
धमकावून आणि माझ्यावर बळजबरीनं माझ्यावर हक सोड चिठ्ठीवर साईन घेतली माझी.
हक्क सोड चिठ्ठीवर बळजबरी सही का?
सही घेतली.
कसं काय, म्हणजे काय धमकी वगैरे मिळाली होती?
हा, नाही, धमकी म्हणजे कसं तिनं काय म्हटले, फक्त हिच्यावर म्हणजे अगोदर मला काय सांगितले की तुला आम्ही थोडे थोडे पैसे देत जाऊ, काय तुला लागलं असेल केलं असेल तर. आणि कसं 8.5 लाख रुपये जेव्हा दिले, माझी सही घेतली आणि मला माहीत नव्हतं की हिच्या म्हणजे व्यक्ती खूप देणार आहेत का काय, पण नंतर सांगितले हिच्यावर तुला काही 1 रुपया देणार नाही आम्ही.
मग आता तुमची इच्छा काय?
माझी इच्छा एवढीच आहे की मला आणि माझ्या भावाला तुमच्याद्वारे
म्हणजे तुमच्या भावाला म्हणजे कुठल्या, किती नंबरच्या भावाला?
3 नंबर भावाला.
3 नंबर भावाला आणि तुम्हाला.
हां.
ते जे दोन मोठे आहेत त्यांच्याकडून प्रॉपर्टी सर्वाला सारखी मिळाली पाहिजे.
सारखी.
आणि तुमचा हिस्सा तुम्हाला मिळाला पाहिजे. म्हणजे काय, तुम्हाला जीव मारण्याची धमक्या वगैरे भेटतात?
हो, जीव मारायची धमकी.
कोण देतं?
मोठा भाऊ आणि मधला भाऊ.
मग तुम्ही पोलीस प्रशासनापाशी तक्रार केली?
हो, तक्रार केली.
काय दखल घेतलं नाही पोलीस प्रशासनाने?
नाही घेतली त्यांनी.
ठीक आहे, आम्ही आमच्या चॅनलच्या मार्फत तर आम्ही प्रयत्न करतोयच, पण तुम्ही आणखीन एकदा जर हे करायचं असेल तर तक्रार तुम्ही देऊ शकता. पोलीस प्रशासना आधी मोठे मोठे अधिकारी आहेत, त्यांना एकदा भेटून तुम्ही तुमच्या घरातले जी आहे ना आता ही गोष्ट, तर तुम्ही मिटू पण शकता.
मी कसं खरं सांगते, आम्ही सगळ्यांकडे गेलो. आमच्याकडनं कसं कोर्टची पायरी होत नाही, आमच्याकडे तेवढा पैसा नव्हता, माझ्या छोट्या भावाकडे पण नव्हता, माझ्याकडे पण नव्हतं. आम्ही सगळ्याकडे जाऊन न्याय मागायचे प्रयत्न केले, पण आम्हाला कुठून सुद्धा न्याय मिळालेला नाहीये.
आता तुमची हे प्रॉपर्टीतून तुम्हाला जी सह्या घेतल्या म्हणतात धमकी देऊन तुम्हाला, कुठं हा प्रकार कुठं तहसीलदार समोर झालाय का?
हा, तहसीलदार समोर.
तहसीलदार समोर झालाय.
हो.
आणि तिथं काय म्हणजे नेमकं काय, कशा पद्धतीने सही घेतली तुमची तिथं?
मला सही घेताना तहसीलदारनं मला विचारलं की तुम्हाला पैसे दिलेत का म्हणून. मग मी म्हणले हो दिलेत. किती दिले? 8.5 लाख. तर ते तहसीलदार काय म्हणले, इतर तर विनामूल्य म्हणजे असं काही न घेता
काही न घेता अशी सही केली.
हां, मग ते मला सांगितलं नव्हतं असं सांगायचं म्हणून, मी तसं सांगितलं की मला पैसे देणार आहेत म्हणून.
म्हणजे तुम्हाला धमकी देऊन बळजबरी सहीचा प्रकार हा झालेला आहे. धमकी देऊन सही तुम्हाला तिथे करायला लावली तुमच्या भावाने.
हां.
तुमचं नाव?
सर, मेरा नाम साजिद अब्दुल मजीद खलीफा.
खलिफा. आता जी तुमच्या घरात प्रॉपर्टीसाठी जी तक्रार चालू आहे, काय नेमका प्रकार काय?
हां सर. हे सर, आम्ही तिघो भाऊ एक बहीण आहे. आम्ही सगळं म्हणून हे जे जॉईंट फॅमिलीमध्ये सगळं कमवलं आहे.
म्हणजे तुम्ही एकत्रित राहून सर्व व्यवसाय करून जी प्रॉपर्टी आहे आई वडील असतानाच तिघा भावांनी एकत्रित मिळवले, कष्ट करून मिळवले.
मिळवले.
मग त्यातून तुम्हाला प्रॉपर्टीतून आता बेदखल केलं गेलं.
बेदखल केलं.
कशासाठी बेदखल, म्हणजे तुमचा हिस्सा का देत नाहीत ते?
सर, पॉवर ऑफ ऑथॉरिटी तिने आपल्याकडे ठेवायला लागलाय आणि आम्हाला काही न देता जिथे 100 रुपये लागते आम्हाला फक्त 5 रुपये.
मग तुम्ही प्रॉपर्टीवर तर सह्या केलेत ना आता? तुमच्या सह्या आहेत का?
हां सर.
सह्या आहेत. तुम्ही स्वतः?
सातबारा नाव आहे सर.
7/12वर नाव आहे, ठीक आहे. ते कधी करून घेतलंय?
हे बघा, 1-2 वर्षाखाली.
मग ही जी आता तक्रार तुमच्या घरात घरगुती आहे, तुम्ही असं समाजापुढे वगैरे आणले नाही का?
आणले सर, प्रत्येक व्यक्तीकडे आणले झाले सर.
मोठ्या व्यक्तींकडे म्हणजे हे केलं?
मग तरी ते काय मसला हल झाला नाही सर.
कोणाकडे गेलतात म्हणजे नेमकं समाजातील कोण वरिष्ठ होते?
आमचे शेरीकर म्हणून अक्कलकोटचे होते, त्यांच्याकडे गेले आणि आमचे मुफ्ती साहेब म्हणून होते त्यांच्याकडे गेले.
मग तुम्हाला नेमका आता प्रॉपर्टीचा हिस्सा देत नाही असं म्हणतात का ते?
देत नाही म्हणजे जेवढं होत नाही आमच्या हातून होत नाही ॲक्च्युअली, तेवढं निघतं पण तेवढं देत नाही असं म्हणून सांगतात सर मोठे भाऊ आमचे.
मोठे भाऊ. काय धमकी वगैरे मिळते त्यांच्याकडे?
धमकी म्हणजे काय, तुझी तेवढी लायकी नाही आहे, तू कशा कुणाच्या बरोबर होता, तुझ्याकडे काही नाही, तू भिकारी आहे, तुझ्या सासऱ्याकडे काही नाही, हे प्रत्येक वेळा असं बोलतो सर.
तुम्ही पोलीस प्रशासनाला तक्रारी वगैरे दिले तरी काय फरक पडला नाही त्यांना?
गेलो सर आम्ही, तक्रार केली सर. तरी हे काय केलं नाही. आणि सर डुप्लिकेट सह्या मारून त्यानं सातबारा सह्या केल्या सर त्यानं.
म्हणजे डुप्लिकेट तुमच्या सह्या मारून सात बारा उतारा तयार केलाय.
सह्या केल्या, सर, नाव लावून नाव केलं, तयार.
मग तुम्ही तिथं तक्रार दिली नाही का?
दिले सर कंप्लेंट.
तरी काय फरक?
काही
कोण कोण होते त्यावेळेस? तलाठी कोण होते तिथे?
आता परवा रिटायर झाले. नाव आठवण सर त्यांचं मला.
ठीक, आता नवीन आहे, त्यांच्याकडे तक्रार द्या.
आता दिले सर आता.
प्रॉपर्टीमध्ये तुमचे सातबाऱ्याला नाव आहेत?
आहे सर.
बरोबर आहे?
आहे.
मग तरी तुमचा हिस्सा मिळत नाही?
नाही सर.
आता आपण बघितले, प्रॉपर्टीचा वाद आहे भावाभावात. नावाने प्रॉपर्टी असताना देखील मोठा भाऊ स्वतःच्या घशात घालण्याचा प्रयत्न करतोय. वारंवार हे तक्रार करून, प्रशासनासमोर, शासनासमोर तक्रार करून देखील त्याला कोणीही वाचा फोडू शकत नाही का? जनतेसमोर मोठा सवाल आहे की अशा अधिकाऱ्यांना, भ्रष्ट अधिकाऱ्यांना पॉकेट पोचलं जातं का? न्याय का मिळत नाही? एवढा दिवस झालं, ह्यांना न्याय का भेटत नाही? झोपीचं सोंग का घेतात?
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.